हॅलो नमस्कार. तर मंडळी पुन्हा एकदा तुमच्यासाठी खूप छान आणि इंटरेस्टिंग अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. तर ही गोवन रेसिपी आहे, पण याला थोडंसं ट्विस्ट देऊन मी आपल्या पद्धतीने म्हणजे आगरी पद्धतीने केलेली आहे. तर ट्विस्ट काय आहे हे व्हिडिओच्या एंडपर्यंत तुम्हाला कळेलच. तर व्हिडिओ एंडपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. तर सर्वप्रथम मी आणलेले आहेत माकल्या. माकल्या स्वच्छ साफ करून घ्यायच्या आहेत. आता माकल्या कशा साफ करायच्या हे तुम्हाला येत नसेल ना, तर आपल्या चॅनलवरती एक डिटेलमध्ये मी व्हिडिओ केलेला आहे ज्यामध्ये माकली कशी साफ करायची हे डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. तो तुम्ही बघून अशा प्रकारे माकल्या साफ करू शकता. आपल्या माकल्या साफ झालेल्या आहेत. तर छोट्या साईजच्या माकल्या घ्यायच्या म्हणजे कालवनामध्ये पटकन शिजतील. तर आता आपण करणार आहोत वाटणाची तयारी. त्यासाठी इथे एक कांदा घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर घ्यायची आणि अर्धी वाटी सुकं खोबरं गॅसवर भाजून घ्यायचं आणि दोन चार पाकळ्या लसणाच्या घालायच्या आणि मस्त असं बारीक वाटण तयार करून घ्यायचं. त्यानंतर फोडणीसाठी मी इथे कांदा कट करून घेणार आहे. तर दोन कांदे घेतलेले आहेत मीडियम साईजचे, बारीक कट करून घ्यायचे. जितके फाईन बारीक कट करू शकता ना तितके फाईन कट करून घ्यायचे आणि त्यानंतर या कांद्याची फोडणी करायची आहे. तर ही रस्स्यासाठीची फोडणी आहे. इथे बघू शकता आता आपण ठेवणार आहोत कढई. कढईमध्ये तेल गरम करून दोन कांदे घालायचे. कांदे हलकेसे न गुलाबीसर होत आले ना की यामध्ये घालायचं आहे आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट घालून एक पाच ते सात मिनटं परतून घ्यायचं, म्हणजे आलं लसूण पेस्टचा जो काही उग्रसपणा असतो ना तो निघून जायचा. लक्षात घ्या फ्रेंड्स, आपण वाटणामध्ये सुद्धा लसूण घातलेला आहे, त्यामुळे अगदी थोडीच आलं लसूण पेस्ट इथे घालून घ्या. व्यवस्थित परता, कारण माकल्यांना थोडंसं उग्रसपणा असतो ना, त्यामुळे थोडं जास्त लसणाचा वापर करायचा. त्यानंतर यामध्ये घालायचे सुके मसाले. त्यामध्ये अर्धा चमचा हळद, दोन चमचे मोठे दोन चमचे आगरी लाल तिखट आणि पाव चमचा गरम मसाला. आता हे व्यवस्थित परतून घ्यायचं. असं केल्याने आपल्या कालवणाला खूप मस्त अशी तर्री येते. तर आता मसाला परतल्यानंतर यामध्ये जे आपण वाटण तयार करून घेतलं होतं ना ते घालायचं. वाटण एक दोन ते तीन मिनटं व्यवस्थित परतून घ्यायचं, म्हणजे खोबऱ्याचा जो काही उग्रसपणा असतो तो निघून जाईल आणि आपलं लसूण वगैरे आहे तो देखील शिजेल ह्यामधलं. आणि नंतर ह्यामध्ये अर्धा ग्लास गरम पाणी घालून झाकण ठेवून मस्त उकळी काढून घ्यायची. आता आपण स्टफ करणार आहोत माखली. तर इथे बघू शकता आपल्या माखल्या स्वच्छ झालेल्या आहेत आणि ही करंदी. आता ही करंदी कशी करायची ना ह्याचा व्हिडिओ मी लास्ट बोंबील रोलचा जो व्हिडिओ टाकलेला आहे त्यामध्ये डिटेलमध्ये ही रेसिपी आहे. तुम्ही डिटेलमध्ये जाऊन ही रेसिपी पाहू शकता, करंदी कशी करायची आहे ते. तर तीच करंदी आहे जी मी बोंबील स्टफ करताना वापरली होती. आता हीच करंदी मी माकली स्टफ करताना वापरणार आहे. सेम प्रोसेस आहे, सेम प्रोसेसने तुम्ही करा. पण गोवन पद्धतीने जेव्हा ही करंदी करतात ना तेव्हा ह्यामध्ये घालतात चिंचेचा कोळ. पण मी चिंचेचा कोळ न घालता आपली आमसुलं घातलेली आहेत. तुम्ही चिंचेचा कोळचा देखील वापर करू शकता जर ऑथेंटिक गोवन रेसिपी ट्राय करणार असाल तर, कारण चिंचेचे कोल कोळ ना थोडंसं असं म्हणजे जास्त आंबट होत नाही, त्यामुळे मी चिंचेचं कोळ चिंचेचा कोळ स्किप केलेला आहे आणि कोकमाचा वापर केलेला आहे. तर इथे बघू शकता माकली अशा प्रकारे स्टफ करून घ्यायची. आतपर्यंत जे आपलं करंदीचा स्टफिंग जी करणार आहोत ना ती आतपर्यंत करून घ्यायची. त्यानंतर इथे बघा कालवणाला हलकीशी उकळी आलेली आहे, तेल सुटायला लागलेलं आहे, म्हणजे आपला मसाला मस्त फ्राय झालेला आहे. आता या स्टेपला तुम्हाला किती पातळ हवा आहे, किती थिक हवा आहे, घट्ट हवा आहे हे रस्सा बघायचा आणि त्यानुसार पाणी ॲड करायचं. तर इथे बघा आपलं पाणी मस्त ॲड करून कालवणाला खूप मस्त अशी उकळी आलेली आहे. आणि आता इथे भरलेल्या ज्या माकल्या आहेत ना त्या ह्यामध्ये सोडून घ्यायच्या. आता तुम्ही मला तीन चारच कशा माकल्या सोडलात, तर फ्रेंड्स मी दोन चार माकल्या आधीच घातल्या होत्या आणि म्हणजे कॅमेराचं बटन चालू करायला विसरले आणि दोन तीन माकल्या घातल्या आणि नंतर माझ्या लक्षात आलं की मी का कॅमेराचं बटन चालू नाही केलं आहे. <laughs> त्यानंतर मग मी बटन चालू केलं आणि नंतर लगेचच बाकीच्या उरलेल्या माकल्या तुम्हाला दाखवलेल्या आहेत. तर इथे झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनटं तरी शिजवून घ्यायचं, कमीत कमी वीस मिनटं तरी लागतातच माकली शिजायला. त्यानंतर यामध्ये घातलेले आहेत कोकम. तर ह्या स्टेजलासुद्धा गोवन रेसिपीमध्ये चिंचेचं कोळ घालतात. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही देखील चिंचेचं कोळ घालू शकता, पण कोकमाने खूप मस्त असं आंबट तिखट अशी टेस्ट येते कालवणाला. तर तुम्ही या पद्धतीने करू शकता किंवा चिंचेचं कोळ वापरूनसुद्धा करू शकता. त्यानंतर मी यामध्ये घातलेलं आहे मीठ, वरना कोथिंबीर घालायचं, पुन्हा एकदा मिक्स द्यायचं आणि पुन्हा एकदा पाच मिनिटाची वाफ काढायची. कोकम घातल्यानंतर जास्त वेळ शिजवायचं नाही, नाहीतर पूर्ण कालवण आपलं आंबट होऊ शकतं फ्रेंड्स. तर इथे बघा आपला मस्त असा कालवण तयार झालेला आहे. बघू शकता किती छान तर्री आलेली आहे आणि लुक वाईजसुद्धा किती मस्त असा कालवण झालेला आहे. तर माझ्या घरी माझ्या मुलीला हा कालवण, मुलीला आणि मिस्टरांना दोघांनाही खूप जास्त आवडला. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा, नक्की रेस मस्त गरमागरम वाफाळलेला भात आणि ह्यावर हा माकलीचा कालवण, आहा हा एक नंबर कॉम्बिनेशन. नक्की ट्राय करा, कशी वाटते मला नक्की कमेंट करा. इथे बघू शकता भातावरती मी मस्त असं कालवण वाढलेलं आहे आणि माकली देखील मस्त शिजलेली आहे. बघू शकता तुम्ही, एका हाताने तुटते.
तर मंडळी रेसिपी तर तयार झाली. रेसिपी कशी वाटते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. सोबतच बेल आयकन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही कोणतंही व्हिडिओ मिस करणार नाही. तर चला फ्रेंड्स, भेटूया अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग रेसिपीसहित.